उठा उठा दिवाळी आली.
हे पारंपरिक आहेत सगळे.
अच्छा.
प्राइस 80 रुपयापासून चालू झालेले आहे.
MDFचा पेपर वेगवेगळ्या कलरची लावतो. या वर्षीचं आमचं नवीन हा दोन कलरमध्ये आहे.
आपली मराठी माणसं असल्यामुळे.
कुणाल आर्ट्समधून जवळजवळ गेले 6 वर्ष कंदील होलसेलमध्ये घेते.
ह्याच्यात रांगोळीचे कलर भरलेले आहेत आम्ही.
अच्छा.
सर्वांना एकत्र जमवून प्रेम वाढवते ही दिवाळी, इवल्या इवल्या पणत्यांनी उधळून टाकते ही दिवाळी.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, जवळच दिवाळीचा मोठा सण आहे आणि दिवाळी म्हटलं की सर्वांनाच आठवतं की कंदील आणि कंदील म्हटलं की आकाश कंदील. आणि जर तुम्ही यावर्षी पारंपरिक आणि इको फ्रेंडली कंदील शोधत असाल तर ठाण्यामध्ये एक मात्र असं आपल्याला एक प्रदर्शन भरवण्यात आलं आहे Kunal Arts. Kunal आर्ट्समध्ये तुम्हाला यायचं आहे, कारण इकडे जे आहे तुम्हाला पारंपरिक कंदील मिळणार आहेत. कारण हे जे आहेत ते हा व्यवसाय गेले 10 वर्ष करतायत. इकडचं वैशिष्ट्य म्हणजे हँडमेड कंदील, इको फ्रेंडली कंदील आणि फोल्डिंग केलेले कंदीलसुद्धा आपल्याला पेपरचे, MDFचे सर्व प्रकारचे कंदील एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चला जाणून घेऊया की इथे आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे कंदील पाहायला मिळणार आहे. आपला मराठी उद्योजक आहे, तर त्यामुळे तुम्ही इथना नक्कीच एक कंदील घेऊन इथे सपोर्ट करू शकता. मित्रांनो, इकडे येण्यासाठी आहे ना मित्रांनो, तुम्हाला ठाणे घंटाळी रोडला यायचं आहे. हे बघा, इथेच हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे Kunal Art. इको फ्रेंडली पारंपरिक कंदील, MDFचे कंदील, फोल्डिंग कंदीलचं हे भव्य असं प्रदर्शन आहे. म्हणजे तुम्हाला एकाच जागी असे विविध प्रकारचे कंदील पाहायला मिळणार आहे. हा नंबर आहे.
उठा उठा दिवाळी आली, उटणं लावायची वेळ झाली.
नमस्कार. दिवाळी आली की सर्वात पहिले डोक्यात काय येते? कंदील, उटणे आणि दिवे. तर मग हे घ्यायचं कुठून? तर कुणाल आर्ट्समधून. कुणाल आर्ट्समध्ये गेल्या 10 वर्षापासून इको फ्रेंडली कंदील बनवले जातात व महिलांना रोजगारसुद्धा दिला जातो.
या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळेल?
हां, तर तुम्हाला यावर्षी हे पारंपरिक कंदील पाहायला मिळतील.
हां,
MDFचे कंदीलसुद्धा आम्ही बनवतो.
अच्छा,
त्याच्यानंतर इथे MDFच्या रांगोळ्या, पणत्या, उठणे, ज्वेलरी हे सर्व तुम्हाला ऑल इन वन या स्टॉलमध्ये मिळेल.
हां, म्हणजे दिवाळीनिमित्त वन स्टॉप डेस्टिनेशन आपण बोलू शकतो.
येस.
आकाशकंदील झळकतो उंचावर, स्नेह किरणे चौफेर पसरवतो घरादारावर.
तुमच्या घराच्या उजेडात आमच्या कंदिलाचा सोनेरी स्पर्श जोडा. आमच्या रंगीत कंदिलांनी तुमच्या दिवाळीची शोभा वाढवा. दिवाळी म्हटलं की तुम्ही पारंपरिक कंदील शोधत असता, तर हे कंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. या कंदिलामध्ये तुम्ही पाहिलं तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तसेच वेगवेगळे रंग तुम्हाला पाहायला मिळतील. प्रत्येक कंदिलामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हेरियंट पाहायला मिळतील.
हो,
एवढी व्हरायटी तुम्हाला मिळणार तरी कुठे?
बरोबर
तसंच तुम्ही पाहिलं तर एका प्रकारच्या कंदिलामध्ये रंग हे वेगवेगळे आहेत, जसे की लाल हा आहे, ऑरेंज, गुलाबी, पांढरा, पिवळा असे एकाच टाईपमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर पाहायला मिळतील.
बरोबर. हो, प्राइस रेंज तरी किती असेल?
यांचे प्राइस 80 रुपयापासून चालू झालेले आहेत.
फक्त 80 रुपयापासून चालू होते.
फक्त 80 रुपये.
अजून कोणकोणते कंदील इकडे पाहायला मिळेल?
पारंपरिक कंदिलांबरोबर आपल्याकडे MDFचे कंदील सुद्धा उपलब्ध आहेत.
अच्छा अच्छा, असे खाच्यामध्ये अडकवलेले आहेत ना?
अच्छा, हे अडकवलेले आहेत आणि मग हे तुम्ही काढू शकता आणि मग जेव्हा यूज करायचं असेल तेव्हा पुन्हा अटॅच करून तुम्ही यूज करू शकता.
हां, आणि ठेवू शकता. वा, छान.
आणि सगळे MDFचे आहेत ना हे?
हो हो हो, हे सगळे MDFचे.
अच्छा. आणि
हे कंदील तुम्ही कोणालाही गिफ्ट करू शकता, फ्रेंड्समध्ये पण गिफ्ट करू शकता किंवा कोणी आपले नातेवाईक बाहेरगावी असेल तर तिकडेही तुम्ही हे आरामात पाठवू शकता, कारण का हे फोल्ड होतात.
हा, बरोबर. हा, तर ताई, हे सगळे हँडमेड कंदील तुम्ही बनवता का?
हो, आम्हीच बनवतो.
अच्छा, मग याला बनवायला तरी किती वेळ लागत असेल?
तरी आम्ही वर्षभर आमचं हे काम चालू आहे सगळं.
अच्छा, हा गेली 10 वर्षापासून हा तुमचा व्यवसाय आहे.
हो, 10 वर्ष. म्हणजे पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा 2015ला आम्ही जेव्हा हे केलं तेव्हा फक्त 40 कंदील आम्ही विकली होती.
अच्छा,
त्याच्यानंतर आम्ही ह्या 10 वर्षात 10,000च्या वर आम्ही कंदील विकायला सुरू.
10,000च्या वरती.
हो, 10,000.
मला वाटतं ठाण्यामध्ये ज्या ज्या घरामध्ये कंदील असतील ते इथूनच जात असतील Kunal Art.
नक्कीच नक्कीच, आमची इच्छा आहे सगळ्या घरात आमच्याच कंदील लागावेत म्हणून.
वा.
हा आहे MDFचा स्क्वेअर मध्ये आहे, चौकोनी आकारामध्ये.
अच्छा, हा.
हा पूर्णपणे ओपन होतो, म्हणजे जे 5-6 भाग वेगवेगळे होतात. तुम्ही पुढच्या वर्षी सुद्धा, हो, पुढच्या वर्षी पण तुम्ही वापरू शकता.
अच्छा, डिसमेंटल होतो. हा, बघ, त्यामध्ये तो व्हाईट वाला एक इफेक्ट आलाय ना.
कोणी आहे? हा, ह्याच्या आतमध्ये आम्ही पेपर वेगवेगळ्या कलरची लावतो, त्याच्यामुळे त्याचे इफेक्ट वेगवेगळे येतात.
अच्छा, हा,
हा आहे षटकोनी. हे म्हणजे तुम्ही मोठ्या कंदिलाच्या बाजूला लावू शकता, म्हणजे सगळे असे 3-4 या साईडला, 3-4 या, म्हणजे पूर्ण अशी माळ तयार होते त्याची, डेकोरेशन करू शकतो.
हा, हे जरा लहान साईज आहे ना. बरोबर. हा, असं सुद्धा आपण डेकोरेशन करू शकतो. बरोबर.
त्याच्यानंतर हे आहे अष्टकोनी आहेत.
अच्छा,
हे या वर्षीचं आमचं नवीन हे आहे, व्हर्जन आहे.
कॉन्सेप्ट आहे. हा, हा खूप छान वाटतो, जरा वेगळा वाटतो ना.
ह्याच्या वेगळा वाटतो, वेगळा वाटतो.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज मिळेल.
मोठी साईज सुद्धा मिळेल.
मग मोठी साईज तुम्ही तिकडे बघू शकता.
हा, आणि हे पण खूप छान आहे, एकदम पेस्टल कलर दिलेत ना तुम्ही.
हा, हो हो, कलर आमचे नेहमी वेगवेगळे असतात.
जर कोणाला होलसेलमध्ये हवे असतील, जर आपला कोणी व्ह्युअर्स रिसेलसाठी जर बघत असेल तर त्याला सुद्धा मिळेल हे कंदील, कारण
नक्कीच मिळणार. हो हो, पण होलसेल म्हणजे जे विकणारे आहेत त्यांना होलसेलने मिळणार.
हा
एक दोन कंदील घ्यायला त्यांना रिटेलमध्ये.
हा, त्यांना रिटेल मिळणार.
रिटेल.
कारण काय माहिती का, तुम्ही बनवता त्यामुळे तुमच्यापेक्षा कमी प्राइस मला वाटतं मार्केटमध्ये कुठेच नसेल.
हो, नाहीच आहे, नाहीच आहे.
बरोबर,
इव्हन आमच्याकडनं घेऊन डबल प्राईजमध्ये विकले जातात.
विकले जातात.
हो,
तर सर्वात जास्त चालणारा कोणता कलर आहे?
सगळेच कलर चालतात, सगळे सगळे.
सगळेच कलर चालतात, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडीनुसार आहे का?
हो, तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्हाला मिळेल इथे.
ज्याला जसा हा तो तुम्हाला मिळेल, म्हणजे कोणताही कलर तुम्ही घेऊ शकता.
हो, आमचे 5 कलर असतात, ते मल्टी कलरमध्ये पण फिरतात कधी कधी.
हा, अच्छा
म्हणजे आमचं दरवर्षी वेगवेगळं असतं, म्हणजे कधीतरी कलर वेगळे असतात, कधी मल्टी कलरमध्ये असतात, कधी डिझाईन वेगळी असते, कधी प्रिंटिंगमध्ये येतात.
अच्छा.
तसं प्रत्येक
मग हे कसं तुम्ही ठरवता यावर्षी काय घेऊन यायचंय?
असं काही नाही, जसं डोक्यात येईल तसं आम्ही करतो.
अच्छा, क्रिएटिव्ह पद्धतीने.
क्रिएटिव्ह म्हणजे सगळ्या आम्ही, आमची पूर्ण फॅमिली आहे, ते कंदील बनवतात.
हा,
मग ज्याच्या डोक्यातनं जे निघेल ते पुढे चांगलं दिसतंय का असा विचार करून आम्ही मग करतो पूर्ण.
अच्छा अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पारंपरिक पण आहेत, हे डिझाईनमध्ये आहेत, हे पारंपरिक आहेत सगळे.
हे वाले. हा, अच्छा, हे सर्व आपलं पारंपरिक जे वर्षोनवर्षे चालू आहे.
हो, चालू आहेत.
म्हणतात दिवाळी म्हणजे हे कंदील आपल्यासारखं वाटतं.
हो, शक्यतो जास्त जातात आमच्याकडे.
ते मोठमोठे असे सोसायटी असतात मोठमोठे अपार्टमेंट असतात, तर प्रत्येक पूर्ण सोसायटी एकाच प्रकारचे कंदील घेतं असं पूर्ण, असे पण बरेच ऑर्डर येत असतील ना?
हो. हो हो, मिळतात मिळतात. इव्हन आमच्या इथे अख्ख्या सोसायटीला एक प्रकारचे कंदील लावले जातात.
मग तशी ऑर्डर आली तरी आपण देऊ शकता फुलफिल?
देऊ शकतो, आम्ही देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे आहेत आपल्याकडे.
जर अवेलेबल असेल तर एका कलरमध्ये पण मिळतात.
एका कलर मध्ये सुद्धा मिळेल.
हो, म्हणजे आमच्या इथे गेल्या वर्षीपर्यंत 45, 50 किंवा 100 असे कंदील उचलले गेलेले आहेत एकाच कलरमध्ये सोसायटीमध्ये लावायला.
वा. हा, कोणती व्हरायटी आहे?
ह्यातल्याच पारंपरिक मधले तुम्हाला छोटी साईज मिळेल.
हा, छोटी मोठी दोन्ही साईज मिळतील ना यामध्ये?
हा, दोन्ही.
म्हणजे जे बिल्डिंगच्या मध्ये लावतात मोठे मोठे कंदील ते सुद्धा मिळतील ताई तुमच्याकडे?
हो, ह्याच्यातलाच पारंपरिक आहे ना, त्याच्यातला मोठा पण आहे, 3 फुटाचा आहे तो.
हा, अच्छा, तो सुद्धा मिळेल तुमच्याकडे.
मिळणार मिळणार.
वा.
मधला हा एक छोटी साईज आहे,
अच्छा, हा पारंपरिक मधला छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे.
वा.
म्हणजे कोणाच्या खिडकीत नाही राहिला तर ही साईज आपल्याला उपलब्ध आहे,
हा हा, बरोबर. ही सर्वात लहान साईज आहे.
लहान साईज. आणि ही एक षटकोनी आहे, ती लहान आहे त्याच्यापेक्षा. पण हे तुम्ही मोठ्या कंदिलाच्या बाजूला लावले तर जास्त चांगले दिसेल.
अच्छा, ही एक लहान.
म्हणजे लॉटमध्ये घेऊन त्याचे मोठ्या कंदिलच्या बाजूला लावले तर छान असं तोरणासारखं पण दिसेल असं.
अच्छा, हा बरोबर. हा, म्हणजे एक मोठा कंदील घ्यायचा आणि दोन असे बाजूला लावले तरी चालेल.
हा, बाजूला लावायचे. येस.
आणि असे कंदील कॉर्पोरेटमध्ये पण लावतात ना, कंपनी वगैरे मध्ये पण, तशी पण ऑर्डर घेतात दुकानवाले सुद्धा घेतात.
हो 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 हो, दुकान आमच्या इथनं दुकानवाले पण घेऊन जातात आणि दुकानाच्या बाहेर हे कंदील लावले जातात. हे आणि हे पारंपरिकवाले छोटी साईज.
अच्छा, हा अच्छा, कोणकोणते कलर आहेत?
तर 5 कलर आहे त्याच्यामध्ये, yellow, white, red, white, red, orange, pink.
yellow, white आणि red. अच्छा,
हा जो ऑरेंज कलरचा आहे बघा, हा हा वाला, हा 2 कलरमध्ये आहे, मँगो आणि ऑरेंज, 2 कलर, 2 कलर.
हा हा वाला. हा, अच्छा, मँगो आणि ऑरेंज. हा, याच्यात दोन शेड दिसत आहेत ना, टू टोन वाला आहे हा.
हा हो, 2 टोन वाला आहे.
बरोबर.
ते कंदील बघितले, हे असे आम्ही इथे लावलेले असतात सगळे.
अच्छा,
हे गोडाऊन टाईप आहे आमचं, म्हणजे आमचा माल सगळा इथे लावला जातो पूर्ण.
हा हा, भरपूर व्हरायटी आली आहे यावर्षी.
खूप खूप व्हरायटी आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित मिळणार असे कंदील, म्हणजे कुठेही कमी पडणार नाहीयेत, शेवटच्या दिवसापर्यंत मिळतील.
अच्छा, हो, शेवटच्या दिवसापर्यंत मिळतील.
हो हो, नक्की.
पण आपले व्ह्युअर्सला तुम्ही काय सांगाल की हे कंदील का घेतले पाहिजे?
कारण हे इको फ्रेंडली आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत आणि माझ्या दृष्टीने आपल्या घरासाठी शोभेचे आहेत असे.
हा हा, हे कंदील लावल्याने ना एक वाईब्स येतात, म्हणजे एक दिवाळी आपली जी सांस्कृतिक असा एक सण आहे.
नक्कीच. दिवाळी, हो हो हो. इवन मी सांगते, म्हणजे आता मी माझा पर्सनल सांगते, मी माझ्या घरी सगळे <laughs> म्हणजे सगळ्या प्रकारचे कंदील लावते, जेवढे शेप आहेत तेवढे सगळ्या प्रकार, सगळ्या.
हा, अच्छा, सगळ्या प्रकारचे लावता.
आणि मी ते वर्षभर ठेवते पण बाहेर.
वा. हा, बरोबर. म्हणजे मला असं वाटतं तुम्ही कोणताही कंदील घ्या, या कंदीलला काहीच कॉम्पिटिशन नाही आहे, एव्हरग्रीन बोलू शकतो आपण याला.
हो, कॉम्पिटिशन नाही. हो, नक्कीच. इवन बाहेर तुम्ही जर बघितले तर साधारण सारखेच असतात ते कंदील.
वा, छान. हा, बरोबर
हे आमचं म्हणजे दरवेळी आमचं वेगवेगळे असतात,
बरोबर. तुम्ही नवीन नवीन व्हरायटी घेऊन येता, ट्रेंड घेऊन येता.
नवीन नवीन. म्हणजे एक जर तुम्ही म्हणाल पारंपरिक कंदील तो एक प्रकारचाच आहे, पण एक प्रकारचा असला तरी त्याच्यामध्ये कलर वेगळे असतात, डिझाईन वेगळी असते किंवा आणखीन पेपर वेगळे असतात.
बरोबर
असं सगळं आम्ही करतो, म्हणजे दरवर्षी वेगवेगळे करत जातो आम्ही.
बरोबर. हो, हा,
इव्हन आमच्या इकडनं घेऊन डबल किमतीत विकतात लोक.
अच्छा, ओके.
आमच्या इथे खूपच स्वस्त आहेत कंदील.
वा.
आणि मेन म्हणजे आम्ही हे 10 वर्ष करतोय.
हा, एक्सपिरियन्स आहे.
हो, 10 वर्षाचा आहे.
हा, एक्सपिरियन्स आहे. तेव्हाच ते ना एक मी गोष्ट अजून एक अनुभव घेतली की ना एकदम परफेक्ट आहे.
हो, तुम्हाला शेपमध्ये काही नाहीच मिळणार, म्हणजे तुम्हाला परफेक्टच दिसणार ते.
म्हणजे काही कुठे असा शेप वगैरे ना, हा एकदम परफेक्ट. म्हणजे कोणतंही कंदील बघितलं ना एकदम परफेक्ट. थोडंसंही तुम्ही त्यामध्ये ना असं लूपहोल्स काढू नाही शकत की बाबा हे असं झालं.
नाही, नाही काढू शकत.
तर हँडमेड असून सुद्धा ते एकदम परफेक्ट आहे.
हो, हँडमेड असून सुद्धा तसे आहे ते व्यवस्थित.
बरोबर. जी दिवाळी आम्ही 4 दिवस सेलिब्रेट करतो त्याच्या मागे तुमची वर्षभराची मेहनत आहे.
वर्षभराची मेहनत आहे आमची.
दादा तुम्ही कंदील घ्यायला आला होता, तर राहायला कुठे आहे दादा तुम्ही?
मी राहतो ऐरोलीला.
अच्छा, ऐरोलीहून इकडे आलात.
ओके. हो, मी ऐरोलीवरून दरवर्षी इथेच येतो कंदील घेण्यासाठी, कारण यांचे डिझाईन मला खूप आवडतं आणि त्यांचे जे कलर्स असतात ते खूप अट्रॅक्टिव्ह असतात.
अरे वा. अच्छा. आणि मी पाहिलं ना दादा की तुम्ही ना एकदम पटकन डिसिजन घेतला की मला हे कंदील पाहिजे.
हो, कारण मला त्यांचे पॅटर्न्स खूप आधी.
म्हणजे आम्ही लास्ट 2-3 इयर्स इथूनच घेतो ना, त्यामुळे आम्हाला यांचे पॅटर्न खूप आवडतात.
अच्छा, म्हणजे एक विश्वास आहे
हो.
हां हां.
की इथला कंदील सगळ्यात क्वालिटीमध्ये बेस्ट असतो.
हो, आजही माझ्या घरी हां लास्ट इयरचा आहे. आता याच्यानंतर आम्ही हा रिप्लेस करणार.
आहे.
अरे वा. मग तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
नक्की या, नक्की व्हिजिट करा.
आवर्जून इथे भेट द्या आणि व्हरायटीज खूप छान आहेत आणि आपली मराठी माणसं असल्यामुळे त्यांना थोडं आगे पुढे करा.
हा, हे महत्वाचं आहे. मराठी माणूस आहे त्यामुळे एक आपला सपोर्ट नेहमीच हवा आहे. मार्केटमध्ये एवढे सारे कंदील असतात, त्यामुळे तुम्ही हे पारंपरिक कंदीलच का निवडता?
पारंपरिक म्हणजे आपला दिवाळी सण पण हा एक असाच आहे, त्यामुळे आपण अशा यानेच गेलं तर ते आणखीन आपल्याला आपल्या सणाला तो पुढे हे करेल त्यामुळे.
हा, बरोबर बरोबर. खूप छान वाटलं दादा तुमची माहिती झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप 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 धन्यवाद तुमचेही. हॅपी दिवाळी.
शुभ दीपावली तुम्हाला ॲडव्हान्समध्ये. छान. तर ताई आपण कुठून आलात?
नमस्कार, मी सुरभी. मी इथे ठाण्यातच राहते आणि मी कुणाल आर्ट्समधून जवळजवळ गेले 6 वर्ष कंदील होलसेलमध्ये घेते आणि मी रिसेल करते.
अच्छा अच्छा, रिसेलसाठी घेता.
तर रिसेलसाठी घेते आणि खूप उत्तम असा रिस्पॉन्स मला येतो कुणालच्या कंदीलचा, कारण का कागदी कंदिलामध्ये खूप वेगवेगळे प्रकार असतात. त्यात कुणाल आर्ट्सचे कंदील आपल्याला खूप सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने इको फ्रेंडली असे कंदील आहेत, ज्यात त्यांची क्वालिटी पण खूप उत्तम आहे आणि बाकी सगळंच खूप सुंदर आहे.
बरोबर. हां,
तुम्ही एकदा व्हिजिट करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही रिसेलसाठी घेता म्हणजे, आणि हे स्वतः बनवतात त्यामुळे ह्यांची प्राइस पण कमी असते.
Thank. हो, प्राईज नक्कीच कमी असते आणि क्वालिटी पण खूप छान आहे, बेस्ट आहे.
वा,
रिसेलमध्ये जर तुम्ही बघताय तर तुम्ही ठाण्यात कुणाल आर्ट्समध्येच या, कारण का कुणाल आर्ट्समध्ये जी व्हरायटी आहे ती दुसरीकडे कुठेच तुम्हाला व्हरायटी भेटणार नाही पारंपरिक कागदी कंदिलामध्ये. Thank you.
thank you.
नमस्कार. दाराची शोभा, मनाचा उत्सव, रांगोळीने सजवा तुमचे घर. आमच्याकडे विविध प्रकारच्या रांगोळ्या उपलब्ध आहेत आणि पारंपरिक कंदिलासोबत तुम्ही याही घेऊ शकता.
आता तुम्हाला माझ्या सुनेने जे रांगोळ्या दाखवल्या आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. कंदिलाबरोबर तुमच्या घराची शोभा वाढवणाऱ्या आमच्या रांगोळ्या तुम्हाला मी दाखव.
अच्छा.
हे बघा, ही एक मोठी साईज आहे.
हां.
ह्याला कलर दिलेले आहेत आपण, म्हणजे ह्या ज्या रांगोळ्या आहेत त्यांना कलर दिलेले आहेत.
अच्छा. हां हां.
ही जी रांगोळी आहे ह्याच्यात रांगोळीचे कलर भरलेले आहेत आम्ही, रिअल रांगोळीचे कलर आहेत.
अच्छा, रिअल रांगोळीचे कलर आहे. हा, छान.
आणि हे आम्ही सगळे घरी कलर भरतोय.
हां
त्याच्यानंतर ह्या रांगोळ्या आहेत, या फ्लोटिंग रांगोळ्या आहेत, पाण्यावर फ्लोट होतात.
हां. अच्छा.
पाण्यावर फ्लोट होतात त्या.
फ्लोट होतात.
वा.
त्याच्यामुळे अजून ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी मिळते डिझाईन.
हा, भरपूर व्हरायटी. आणि पणत्या सुद्धा आहे का तुमच्याकडे?
इवन हो, हे ह्याच्यामध्ये आपण पणती लावू शकतो, वरती ठेवू शकतो.
हा.
ह्याच्या ही लक्ष्मी आहे, गणपती आहे, त्याच्यातही तुम्ही ठेवू शकता.
हा. अच्छा, सुंदर.
इवन तुम्हाला ह्या रांगोळ्या ज्या आहेत ह्या आम्ही आता कलर भरलेल्या आहेत.
हा. हा.
जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला प्लेन मिळते, म्हणजे तुम्हाला हवे तसे कलर तुम्ही भरू शकता त्याच्यात.
अच्छा, प्लेन सुद्धा मिळेल. अच्छा,
म्हणजे सगळ्या प्रकारचं तुम्हाला इथे मिळणार आहेत रांगोळ्या.
कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
ओ हो हो
आणि महत्वाचं म्हणजे मला वाटतं एकदम सोपं केलंय तुम्ही, फक्त घराच्या बाहेर जस्ट ठेवायचं आहे.
हो. काही काही लोकांना वेळ नसतो, कामाला जातात बायका, त्यांना धावपळीचं आयुष्य आहे, त्याच्यामुळे हे रेडीमेड बरं आहे ना.
हा, आता मुंबईमध्ये धावपळीचं जीवन आहे. बरोबर.
कंदील पाहिले, रांगोळ्या पाहिल्या, आता तोरण इथे मिळेल तुम्हाला. दरवाजावर तोरण, मनात आनंद, चला सजूया आपलं घर. सुंदर आकर्षक पारंपरिक तोरण खास तुमच्यासाठी.
डिझाईनचे तोरण आहेत.
हा.
त्यातलाच हा एक प्रकार.
अच्छा.
अजून हे इथे लावलेले आहेत. वेगवेगळ्या डिझाईनचे तोरण आमच्याकडे मिळतील.
हा.
तुम्ही कृपया येऊन याला भेट द्यावी.
अच्छा.
तुमच्या सौंदर्यात भर घालणारी आकर्षक ज्वेलरी फक्त आमच्याकडे. प्रत्येक लुकसाठी परफेक्ट, प्रत्येक प्रसंगासाठी खास.
चला आता आपण बघूयात आपल्याकडे विविध प्रकारच्या ज्वेलरी कुठल्या कुठल्या अवेलेबल आहेत. सगळ्यात प्रथम मी दाखवतो डायमंड्सचे नेकलेस आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ऑफिस गोईंग असे मंगळसूत्र आहेत जे तुम्ही डेली वेअरसुद्धा करू शकतात.
अच्छा.
वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक चोकरसुद्धा आहेत, मोत्यांच्या बांगड्या आहेत, ऑक्सिडाईज ज्वेलरी आहे.
वा.
ह्या आता जे लेटेस्ट ट्रेंडिंग असे ज्वेलरी आहे हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा, हे खूप ट्रेंडिंग चालू आहे.
त्यानंतर पुन्हा डेली वेअर्सवाले कानातले सुद्धा आहेत जे तुम्ही ऑफिस वेअरसाठी एखाद्या छोट्याशा फंक्शनसाठी घालू शकतात.
अच्छा. हा.
आणि हे सगळं मात्र तुम्हाला परवडणाऱ्या किमतीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. अशा संपूर्ण सुंदर सुंदर डिझाईन, सोन्याहून सुंदर आणि अगदी तुमच्या खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये संपूर्ण ह्या सगळं तुम्ही जे आत्तापर्यंत जे काही बघितले ते संपूर्ण एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे कुणाल आर्ट्समध्ये.
हा, बरोबर.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नक्की आहे कुठे?
साईबाबा मंदिर, Ghantali Devi road, Naupada, Thane west, 8104753187.
अच्छा, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
संपर्क करू शकता.
वाट कसली बघताय मग? येताय ना? दिवाळी आलीच आहे आता, चला शॉपिंग करायला.
तुम्हा सर्वांना कुणाल आर्ट्सकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना कुणाल आर्ट्सकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना एकत्र जमवून प्रेम वाढवते ही दिवाळी, इवल्या इवल्या पणत्यांनी उजळून टाकते ही दिवाळी. शुभ दीपावली.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye.